नमस्कार, Hindusthan Postमध्ये मी हर्षद वैद्य, कॅमेरामन सतीश आणि रोहित यांच्यासह आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या शारदीय नवरात्राचे दिवस सुरू आहेत. आपल्या जगदंबेच्या संपूर्ण उत्सवाचा संपूर्ण हा काळ आहे. तिच्या वेगवेगळ्या रूपांचं, तिच्या वेगवेगळ्या शक्तींचं आपण पूजन करतो आहोत. परंतु याच नवरात्राची नेमकी महती काय आहे, या नवरात्राचं नेमकं महत्त्व काय आहे, या सगळ्या ज्या गोष्टी आपण नवरात्रात करतो या सगळ्या गोष्टींचं खरंच महत्त्व काय आहे, पौराणिक महत्त्व, ऐतिहासिक महत्त्व आपल्याला बरेचदा माहिती नसतं. आज हेच समजून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत ब्रह्मनाथकर सर. ते आपल्याला सगळ्या गोष्टींची माहिती देणार आहेत आणि या सगळ्या गोष्टींमागचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सीमोल्लंघन वगैरे या सगळ्या गोष्टींची आपल्याला ते संपूर्ण परिचय करून देणार आहेत आणि त्याचं सगळं पौराणिक ऐतिहासिक महत्त्व समजावून सांगणार आहेत. तर सर्वप्रथम सर, आपलं या Hindusthan Postमध्ये मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
सर, आपण सुरुवातीपासूनच सुरुवात करू की navratra, नवरात्रींचा हा उत्सव आहे, या नवरात्राचं नेमकं महत्त्व काय आहे आणि याचं पौराणिक महत्त्व काय आहे?
थोडक्यात जर आपल्याला लक्षात घ्यायचं झालं तर नवरात्राच्या संदर्भामध्ये ज्या देवीची आपण उपासना करतो तिची ती नऊ रूपं आहेत. त्या नऊ रूपांची उपासना करताना किंवा कुठलीही उपासना करताना आपण त्याच्या आधी त्याची एक रचना करत असतो आणि ती रचना म्हणजे घटस्थापनेपासून होते आणि मग त्या नऊ दिवसांचा उत्सव सुरू होतो. त्या नवरात्रीमध्ये काय काय आहे हे पाहण्याच्या आधी आपल्याकडे साधारणपणे चार navratri प्रसिद्ध आहेत. यातली पहिली चैरात्र चैत्र navratri जी आहे त्या नवरात्रीच्या संदर्भामध्ये तुम्हाला जे काही करायचं आहे ते सगळं जाहीर रीतीने, प्रकट रीतीने आपण कार्यक्रम करत असतो, उत्सव करत असतो. त्यानंतर आषाढी जी navratra आहे त्या काळात आम्हाला काही जर गुप्त साधना करायची असतील तर त्या साधना आपण करत असतो. त्याचप्रमाणे शारदीय नवरात्रामध्ये मात्र आपण काही गुप्त आणि त्याचप्रमाणे काही प्रकट अशा दोन्ही प्रकारच्या उपासना या शारदीय महो महोत्सवा करत असतो. आपण शारदीय महोत्सवाचंच प्रामुख्याने जास्त महत्त्व पाहणार आहोत. माघीमध्ये गुप्त स्थितीच्या साधना आपण करत असतो. अशा ह्या चार नवरात्रीचे चार महत्त्व आहेत असं आपल्याला लक्षात येईल. आपल्याकडे तीन ऋतू आहेत, तीन ऋतूची तीन वैशिष्ट्ये आहेत. उन्हाळा जोगी, हिवाळा भोगी आणि पावसाळा रोगी. आपण हे लक्षात घ्या की सगळे हे जे navratra साधारणपणे दोन ऋतूच्या संधिकालात येतात आणि ज्यावेळा दोन ऋतूंचा संधिकाल असतो त्यावेळेला वातावरणामध्ये जो बदल झाला असतो त्या बदलामुळे माणसं बऱ्याच वेळा आजारी पडतात. तर त्यावेळेला आम्ही सावध राहिलं पाहिजे आणि काही ना काही उपासना केली पाहिजे, उपवास केले पाहिजेत, उपास केला पाहिजे, तर मग आमची प्रकृती चांगली राहील असाही एक शारीरिक दृष्टीने भाव यामध्ये आहे.
ओके सर, तुम्ही आता हे सांगितलं त्याच्यामध्ये सगळ्या सगळ्याच्या ऋतूंचं महत्व आणि त्याच्याबद्दलच वैज्ञानिक म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आयुर्वेदाच्या दृष्टीने किंवा शरीरशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा याचा इथं विचार केलेला आहे. परंतु आपण जेव्हा दुर्गे दुर्गा देवीची उपासना करतो, देवीची उपासना करतो, त्याच्यामध्ये आम्ही बरेचदा ऐकतो की नवार्णव मंत्राचा आपण बरेचदा उल्लेख केला जातो आणि त्याच्याबद्दल लोक बरेच म्हण सांगतात आणि याचं महत्व बऱ्याच ठिकाणी विशद केलेलं आहे.
हम्म.
तर हा नेमका मंत्र आहे काय, ह्याचं नेमकं महत्व काय आहे आणि देवीच्या उपासनेमध्ये हा एवढा महत्वाचा का मानला जातो?
आपल्याकडे पंचाक्षरी, दशाक्षरी असे मंत्र आहेत आणि या मंत्राचं वैशिष्ट्य आहे की मंत्र या शब्दाचा आम्ही अर्थ आधी लक्षात घेतला पाहिजे. मनना त्रायते इति मंत्र हा, आणि मंत्र हा ज्या गुरुनी तो मंत्र सिद्ध केला आहे त्याच्याकडून घ्यावं लागतं. आणि हे सगळे मंत्र सिद्ध मंत्र आहेत. सिद्ध मंत्र आहेत याचा अर्थ काय आहे, तर त्या मंत्रांचा विशिष्ट रीतीने कुठल्याही प्रकाराने कानामात्रेचा सुद्धा फरक न होता आम्ही जर गुरुनी सांगितल्याप्रमाणे उच्चार केला तर आपल्याला अनेक प्रकारच्या शक्ती प्राप्त होतात. मग आता ह्या नवार्णव मंत्रांच्या दृष्टीने काय आम्हाला शक्ती प्राप्त होते, कारण हा नऊ अक्षराचा मंत्र म्हणून याला नवार्णव मंत्र म्हणतात. यामध्ये ऐम क्लीम, त्यानंतर जे सांगितलेलं आहे चामुंडाय विच्चे, या सगळ्याचा जो अर्थ आहे तो आपल्याला थोडक्यात पाहायचा. ऐम या बीजाक्षराचा जो अर्थ आहे तो सरस्वतीच्या संदर्भात आहे, म्हणजे ज्ञान प्राप्त करून देण्यासाठी म्हणून प्रेरणा देणारी आहे. दुसरं आहे ह्रीम, यामधून लक्ष्मीचा वास आहे, लक्ष्मी आम्हाला प्राप्त होते, अशा प्रकारचा त्या बीज मंत्राचा अर्थ आहे. क्लीम याचा अर्थ ती महाकाली आहे, शत्रूचा संहार करणारी आहे. अशा ह्या तीनही देवता या तीन शब्दामध्ये आहेत आणि यांची साधना मी केल्यामुळे काय होतं, तर साधना केल्यामुळे आमच्या अज्ञानाच्या ज्या ग्रंथी आहेत त्या सगळ्या भेदल्या जातात. आम्ही आम्ही ज्ञान संपन्न होऊन त्या ईश्वरी शक्तीशी एकरूप होण्याचं सामर्थ्य आम्हाला प्राप्त होतं. असा ह्या नवार्ण याचा मंत्राचा अर्थ आहे.
सर, ह्या नवरात्रामध्ये प्रत्येक दिवसाची एक वेगवेगळी देवता आहे, त्या देवतेचं सुद्धा एक महत्व आहे आणि या देवतेची सुद्धा एक विशिष्ट महती आहे. ती काय आहे आणि कशा पद्धतीने आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेली आहे याच्याबद्दल सांगा.
यामध्ये आपण लक्षात घ्यायचं की पहिल्या दिवशीची जी देवता आहे तिला shailaputri असं म्हटलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की सतीने मंत्र त्या गुरु आपल्या वडिलांच्याकडे गेलेला असताना, दक्षराजाकडे गेले असताना शंकराला निमंत्रण नसल्यामुळे तिचा अपमान झाल्यामुळे तिने अग्नीमध्ये प्रवेश केला आणि त्या ठिकाणी तिचा प्राण गेला. त्यानंतर ती shailaputri म्हणजे हिमालयाची पुत्री म्हणून जन्माला आली. पुढे आपण तिला पार्वती या नावाने ओळखतो. तर ते बालरूप जे आहे ते shailaputri या रूपाने आहे. आणि बाला किंवा बाल कोणीही अगदी सुरुवातीला जो ओळखला जातो तो माता पित्यामुळे ओळखला जातो, म्हणून हिमालयाची पुत्री म्हणून shailaputri असं तिला नाव मिळालेलं आहे.
त्याच्यानंतरचा जो दुसरा दिवस आहे ती आहे ब्रह्मचारिणी. एक बालक ज्यावेळा जन्माला येतं त्यावेळेला जसं वाढायला लागतं, पाच वर्षापर्यंत ते शिशु आहे, पण त्याच्यानंतर ते बालक होऊन त्याला सांगितलं जातं की तुला अध्ययन करायचं आहे, म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. म्हणून दुसरं रूप जे आहे ते ब्रह्मचारिणीचं आहे आणि सहा ते चोवीस वयापर्यंत ब्रह्मचर्याचं पालन करून ज्ञान ग्रहण करणारी ती देवता आहे. त्यानंतर chandraghanta म्हणून जे आहे ते ज्ञान ग्रहण केल्यानंतर ज्या निरनिराळ्या प्रकारच्या शक्ती प्राप्त होतात, भक्ती आहे, ज्ञान आहे, या सगळ्या गोष्टी या चंद्रघंटेच्या रूपाने तिला प्राप्त झालेल्या असतात. त्या त्यानंतर आहे kushmanda. हे एक आम्ही लक्षात घेतलं पाहिजे की ही गर्भधारणेच्या दृष्टीने असलेला शब्द आहे. आम्ही ब्रह्मांड म्हणतो, इथं कुष्मांड असा शब्द आहे. कुष्म म्हणजे लहान, छोट आणि उष्ण असलेलं, आणि अंड म्हणजे जन्म हा अंड्यातून आहे, पूर्ण ब्रह्मांडातलाच जन्म अंड्यातून आहे. तर आमचा जन्म होऊन आम्ही बालक पुन्हा बनतो, या संदर्भामध्ये ही कुष्मांड नावाची देवता आहे. skandmata म्हणून जी आहे ही कार्तिकेय यांची माता आहे. स्कंद कार्तिकेयाला म्हणतात, तो देवांचे सेनापती आहेत. म्हणजे एका देवाच्या सेनापतीला घेऊन ती बसलेली आहे, म्हणजे लहान मुलाला घेऊन बसलेली ती माता आहे. मातेच्या रूपाने ती त्याचं पालन करते आहे. त्यानंतरची देवता आहे katyayani. ही महिषासुराचं मर्दन करण्यासाठी हातामध्ये अठरा प्रकारचे शस्त्र घेऊन, आमच्याकडच्या सर्वच देवता शस्त्र घेऊन आहेत, आपल्याला लक्षात येईल. त्यानंतरची आहे kalaratri, ही सुद्धा दुष्टाचा संहार करणारी आणि महिका महिषासुराला मारण्यासाठी पूर्णपणे शस्त्राने युक्त आणि महिषासुराला मारणारी आहे. गौरी यानंतरची आहे. लक्षात घ्या, ज्यावेळा एखादं युद्ध करायचं असतं त्यावेळेला काळा रंग म्हणजे एकंदरीत क्रोधामध्ये आपण आलेला असतो, नंतर तो क्रोध सोडावा लागतो, पुन्हा ध्यानधारणा करावी लागते. त्यावेळा नंतरचं रूप जे आहे mahagauri, म्हणजे गौर रूपाचं स्वरूप घेता येतं, तसं ती स्वरूप घेते आणि आपल्या सर्व शिवपरिवाराचं पालन करते. आणि सगळ्यात शेवटीला Siddhidatri आहे. याचा अर्थ तिच्याजवळ एवढं सामर्थ्य आहे की जो कोणी उपासना करेल आणि ज्या प्रकारची उपासना करेल त्याला ती सिद्धी देण्याचं काम करते. अशा प्रकारच्या ह्या नवरात्राच्या नऊ देवीच्या त्या ज्या स्थिती आहेत याचा भाव लक्षात घ्यायचा.
सर, तुम्ही आता एक उल्लेख केला, ह्या संपूर्ण संपूर्ण देवींचं महत्त्व सांगत असताना एक उल्लेख केला की आपल्या सर्व देवता, हिंदू धर्मियांच्या सर्व देवता ह्या शस्त्रयुक्त आहेत, शस्त्र त्यांच्या प्रत्येकाच्या हातात आहे आणि याच नवरात्रामध्ये आपण शस्त्रपूजन सुद्धा करतो. त्या शस्त्रपूजनाचं नेमकं महत्त्व काय आहे आणि हे का केलं जातं ह्याच्याबद्दल आम्हाला सांगा.
शस्त्रपूजनाच्या दृष्टीने आम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की पावसाळ्याच्या चार महिन्यामध्ये आपल्या सीमांच्यामध्ये काही वेळेला बदल होऊ शकतो. काऊ पाऊस उघाड झाली तर कोणी जिंकून घेऊ शकतो. तर त्यावेळेला थोडीशी संरक्षणामध्ये ढिलाई झालेली असते. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या देशाच्या सीमा वाढवून किंवा आहेत त्या सीमा रक्षण करण्यासाठी आम्ही सज्ज झालं पाहिजे आणि बाहेरच्या शत्रूला तर कळता कामा नये म्हणून रात्रीच्या वेळा टेंभे पेटवून किंवा काय त्या काळचं जे साधन असेल ते पेटवून शस्त्र सज्ज करणं असा हा नऊ दिवसात होत असे. का होत असे? एक उदाहरण सहज आठवलं म्हणून सांगतो. एक नाटक चाललं होतं, त्या नाटकामध्ये तलवार पाहिजे होती आणि तलवारीने काढून मारणे अशा प्रकारचा शीन त्या ठिकाणी घ्यायचा होता. परंतु त्या नटाला व्यासपीठावर जाईपर्यंत तलवार मिळाली नाही आणि नेमकी जाता जाता एक मिळाली, त्यांनी कमरेला लावली आणि त्या ठिकाणी ज्यावेळा थांब मी तुला मारतो, थांब मी तुला मारतो म्हणून दोन वेळा म्हटलं तलवार निघत नाही पाहिल्यानंतर तो म्हणाला आज नाही मी उद्या मारतो. हे नाटकात होऊ शकतं, व्यवहारात करता येईल का? कारण ती चार महिने पडलेली तलवार आज जी आहे ती बाहेरच निघत नव्हती त्याची. म्हणून शस्त्र जी काही आम्ही ठेवलेली आहेत पावसाळ्याच्या काळात आमच्या शस्त्रागारात, त्यांना हात लावलेला नसल्यामुळे ते काय झालं काय नाही हे पाहून पुन्हा पाजळून ठेवावं लागतं. म्हणून त्या पद्धतीने ते पाजळून ठेवले जातात आणि विजयादशमीच्या दिवशी विजय संपादन करण्यासाठी आम्ही बाहेर पडतो. हा त्यामधला पाठीमागचा भाव लक्षात घेतला पाहिजे.
सर, तुम्ही तर सीमोल्लंघनाचा उल्लेख केलात की आता दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन होतं.
हम्म.
ह्या सीमोल्लंघनाचं मला महत्व जाणून घ्यायचंच आहे, पण दरवर्षी दसऱ्याच्या वेळेला आपण शमी ह्याचं महत्व आपण जाणतो, शमीची पानं आपण वाटतो, ह्या सगळ्या गोष्टींचं आहे. तर ह्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे, ह्याच्या मागच्या गोष्टी काय आहेत आणि दसऱ्याचं सोनं लुटण्यासाठी पुढे बाहेर पडतात लोक, तर ह्याचं महत्व काय ह्याच्याबद्दल आम्हाला सांगा.
एक लक्षात घ्या, हे दोन शब्द आहेत. अध्यात्मदृष्टीने सुरुवातीला सांगतो आणि नंतर कथा सांगतो. पहिला आहे आपटा आणि दुसरा आहे शमी. आपटा काम, क्रोध, लोभ, मोह, मद हे जे षडविकार आहेत यांना आपटा म्हणजे संपवा. परंतु हे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सहज संपणारे विषय आहेत का? नाही. मग काय करायचं? म्हणाले त्या विषयांच्या दृष्टीने तुम्ही त्यांचं शमन करा. आता शमन आणि दमन यामध्ये जो फरक आहे तो आम्ही लक्षात घेतला पाहिजे. शमन करताना काय असतं, समजा एक उदाहरण सांगितलं जातं म्हणून लक्षात घ्यायचं की एकाला तंबाखूचं व्यसन होतं, गुरुकडे गेला आणि तंबाखू सोडावं लागेल, मग सोडतो, पण एकदम सोडू नको म्हणाले. मग त्यांनी एक त्याला खडू दिला आणि सांगितलं की या खडूनी दररोज लिहायचं, मी तंबाखू सोडणार आहे किंवा सोडित आहे असं लिहायचं, दोन तीन वाक्य लिहायचे.
आणि या खडूच्या इतकीच तंबाखू घ्यायची. होता होता दहा पंधरा दिवसांनी खडू संपत आला आणि शेवटच्या दिवशी ठेवले की मी ही हे व्यसन सोडून देत आहे. याचा अर्थ हळूहळू त्या गोष्टीचं पूर्णपणे शमन करायचं म्हणजे पुन्हा त्याचा विचारच मनात येऊ द्यायचा नाही, याला म्हणायचं शमन. हा झाला या दोन्हीचा अर्थ. अजूनही त्यासंबंधी स्पष्टीकरण करता येईल, पण आपल्या वेळेच्या मर्यादेत मी पुढच्या विषयाकडे वळतो. शमी आणि आपट्याच्या झाडाच्या पाठीमागे पौराणिक जी कथा आहे ती आपण लक्षात घेऊ. याच दिवशी म्हणजे विजयादशमीच्या दिवशी अर्जुनाने जी शस्त्र शमीच्या वृक्षावर ठेवली होती ती काढली. म्हणजे कोण्या ठिकाणी, तर विराट राजाच्या वर ज्यावेळा हल्ला झालेला होता, लाक्षा आपलं लाक्षागृहात जाळल्यानंतर वगैरे नंतर पांडव ज्यावेळा अज्ञातवासात होते त्या अज्ञातवासातून सुटल्यानंतर अर्जुनाने हे शस्त्र बाहेर काढलं आणि शत्रूवर हल्ला केला. हे शमीच्या वृक्षाचं महत्त्व म्हणून सांगता येईल. दुसरं जे महत्त्व आहे ते आहे रामायणाशी संबंधित. आणि आम्हाला रामायणातली कथा या अर्थाने माहिती आहे की रघुकुल रीत चली आई, प्राण जाय मगर बचन न जाई. ते राम माहिती आहेत, पण रघु तिलकाप्रमाणे रघुच्या वंशात शोभणारे राम, तो रघु आम्हाला माहीत नाही. म्हणून रघुच्या संदर्भात जी कथा आहे ते ती लक्षात घ्यायचं की कौत्स नावाचा एक शिष्य आहे आणि वरतंतू नावाचे त्याचे ऋषी आहेत. गुरुकडे शिक्षण झाल्यावर त्यांनी सांगितलं की मला जाण्याला परवानगी, त्या म्हणाले जा. तर तो म्हणाला तसं नाही, माझ्याकडून गुरुदक्षिणा घ्या. पण त्या गुरूंना माहीत होतं की याची परिस्थिती फार बेताची आहे, याला आपल्याला काही देता येणार. ते म्हणाले तू काही देऊ नको, तू इतका हुशार आहेस की माझा विद्यार्थी सांगितलं तरी मला गुरुदक्षिणा मिळाली. पण तो म्हणाला नाही, गुरुदक्षिणा दिली तरच ती फळते असं म्हणतात, त्यामुळे तुम्ही मला काहीतरी मागा. आता दोन तीन वेळा म्हटल्यामुळं गुरुला राग आला आणि ते म्हणाले मला चौदा कोटी मोहरा आणून दे. ज्याला दहा मोहरा मिळणं मुश्किल, तिथं आता चौदा कोटी कुठून आणणार? म्हणून त्यांनी ठरवलं रघुराजाकडे जायचं. न्यायी राजा रघुराजा, किती न्यायी? तर म्हणाले आता गेल्यावर आपल्याला लक्षात येईल. त्यांनी ज्यावेळेला अयोध्येत प्रवेश केला त्यावेळेला असं लक्षात आलं की सर्वसामान्य माणसाच्या घराची दारं सुद्धा चांदीच्या पत्र्याने मढवलेली आहे. व्यापारपेठेतून जाताना त्याच्या लक्षात आलं की ह्या व्यापाऱ्यांची जी घरं आहेत ते सोन्याच्या पत्र्याने मढवलेली आहेत. याचा अर्थ राजाचा राजवाडा किती वैभव संपन्न असेल असा विचार करून ज्यावेळा तो राजवाड्यासमोर आला त्यावेळा कपाळाला हात लावावा अशी परिस्थिती उत्पन्न झाली. कारण राजाच्या दरवाजा जो आहे त्या ठिकाणचा, त्या दरवाजाला चांदीचा किंवा सोन्याचा पत्रा नव्हता, तर फटफटीत उघडे झालेली दारं होते.
त्याच्या मनात आलं, अशा राजाकडे जाऊन आपल्याला काही मागता येईल का, पण आलोच आहे तर जाऊ. म्हणून तो राजाच्या जवळ गेला. राजाच्या अंगावर एकही अलंकार नाही. राजाने त्याला बसायला चवाळं दिलं, कुठल्याही प्रकारचं आसन नाही. नंतर प पाणी आणायला सांगितलं, घरी नोकर नाही. राणीनी स्वतः पाणी आणलं आणि पाणी मातीच्या भांड्यात आणलं. आता ही सगळी राजाची परिस्थिती पाहिल्यावर आपण पैसा कसा मागणार असा विचार त्याच्या मनात आला. पण राजाने त्यांना विचारलं कशासाठी आलात ते सांगा. त्यांनी म्हटलं जाऊ द्या ना, काय करायचं. नाही नाही म्हणाले, राजाकडे माणसं सहज येत नाहीत, काहीतरी मनामध्ये विचार असतो त्यावेळा येतात. त्यावेळा तो असं म्हणाला की माझ्या गुरुनी चौदा कोटी मोहरा मागितल्या, त्या माझ्याजवळ नाहीत, तुम्ही दानी आहात असं कळलं त्यामुळे मी आलोय, पण तुमची ही परिस्थिती पाहिल्यावर माझ्या लक्षात येतं तुम्हाला कसं मागावं. नाही म्हणाले चिंता करू नको. म्हणून त्यांनी अर्थमंत्र्याला बोलवलं. अर्थमंत्र्यांनी सांगितलं या खात्यावर या खात्यावर इतके, या खात्यावर इतके, यांना द्यायला आमच्याकडे आजच्या परिभाषेतला शब्द वापरतो पाच पैसे सुद्धा नाहीत. राजाने विचार केला काय करावं. राजाला लक्षात आलं की कुबेराकडून काही खंडणी यायची राहिली आहे. राजाने सांगितलं आत्ताच्या आत्ता चला कुबेराकडून खंडणी आणायची. पण त्यांनी एक प्रश्न विचारला, राजेसाहेब तुमची ही अशी परिस्थिती का झाली? ते म्हणाले मी आत्ताच एक यज्ञ केला, मला जेवढं मानधन मिळतं ते सगळेच्या सगळं मी यज्ञामध्ये दान करून टाकलं. म्हणजे राजा सुद्धा ती संपूर्ण तिजोरीचा मालक नसे तर तोही मानधन घेत असे आणि ते सगळं मानधन राजाने देऊन टाकलं होतं. आता कुबेराकडून आणण्यासाठी गेल्यानंतर कुबेराला लक्षात आलं आणि कुबेराने चौदा कोटीपेक्षा जास्त मोहरा दिल्या, त्या घेतल्या. यांनी गुरुकडे गेला. गुरुनी सांगितलं अरे मी रागाच्या भरात म्हणालो होतो मला मोहरा पाहिजेत, अरे मी जर ह्या मोहरा आत्ता या आश्रमात ठेवल्या तर उद्यापासून चोऱ्या माऱ्या होतील, ह्या तूच घेऊन जा. तो म्हणाला एकदा दिलेलं दान घ्यायचं नसतं, मी गुरुला दिलेलं तर मी घेणारच नाही. पण शेवटीला गुरुला ऐकावं लागतं. तुला नकोय ना म्हणाले, राजा जनतेचं काम करतो, राजाला नेऊन दे. मग तो राजाकडे आला ते सगळ्याच्या सगळं घेऊन. राजाने सांगितलं एक एकदा दिलेलं दान मी परत घेत नसतो. भांडण पहा, आजचं भांडण कशासाठी आणि त्या काळचं भांडण कशासाठी होतं. राजाने सांगितलं हे धन मी परत घेणार नाही. शेव शेवटीला दोघांच्या अनुमतीने असं ठरलं की हे धन गावाच्या बाहेर शमी आणि आपट्याची झाडं आहेत त्याच्या खाली ठेवायचं. हे नवमीच्या दिवशीच आहे बरं का. आज जर असं कळलं असतं तर दुसऱ्या दिवशी काही शिल्लक राहिलं असतं का तिथं? राजाने त्या दिवशी रात्री दौंडी दिली की शमी आणि आपट्याच्या वृक्षाखाली भरपूर धन ठेवलंय, ज्याला विजयादशमीच्या दिवशी लुटून जितकं आणायचं तितकं नेऊ शकता असं सांगितलं. दुसरे दिवशी लोक धन लुटायला गेले. धन जशाला तसं होतं पण ज्याला पाहिजे तेवढं त्या लोकांनी नेलं. लोकही इतके न्यायी होते की भोत पोतं भरा आणि घेऊन जा असं नाही, तर आपल्याला पाहिजे तेवढंच धन त्यांनी घेतलं. म्हणून त्या ठिकाणी आणि बरचसं धन शिल्लक राहिलं. ती आमची त्यागाची परंपरा शिकवणारा हा उत्सव आहे असं मला वाटतं.
सर, तुम्ही हे जे सगळं सांगितलं त्याच्यामध्ये इतकं सगळं सगळं ऐकताना इतकं छान वाटतंय. विजयादशमीची कथा तुम्ही सांगितली, सोनं का लुटायचं, त्याच्यामुळे सीमोल्लंघनाबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर सीमोल्लंघन हे काय प्रकार आहे? सीमोल्लंघन म्हणजे फार पूर्वी आम्ही ऐकलं की बरेचदा आपल्या मोहिमा वगैरे सुद्धा सीमोल्लंघनानंतरच व्हायच्या. तर हे नेमकं कशामुळे व्हायचं, ह्याला ऐतिहासिक कारण काय आणि शास्त्रीय कारण पण काय?
ऐतिहासिक एक सार कारण यातलं असं आहे की आपल्याकडे अश्वमेध यज्ञ असायचा. त्या यज्ञाच्या वेळा घोडा सोडायचा आणि साम्राज्य विस्तार करायचा, म्हणजे आपल्या सीमा त्यावेळा ओलांडल्या जातातच. पण हे केव्हा करायचं प्रामुख्याने, तर ज्या वेळेला पावसाळ्यामधलं हे सगळी घरची किंवा हे जी सगळी शिथिल झालेली अवस्था आहे ती या नवरात्राच्या काळात सगळी संपवून शस्त्र सगळे सज्ज ठेवून मग शत्रूवर हल्ला करायचा. आणि सामान्य राज्याच्या दृष्टीने सुद्धा लक्षात घ्यायचं, या चार महिन्यात आमच्या सीमांचं काय झालं आम्हाला कळलं की नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की चार महिन्यात जे बाहेर पडलं नव्हतं ते आमच्या सीमा शिल्लक आहेत का नाही पाहिलं पाहिजे ना. जर शिल्ल सीमा शिल्लक आहेत तर चांगली गोष्टच आहे, पण तरी सुद्धा मी माझ्या सीमेचं उल्लंघन करील आणि दुसऱ्याला ज जिंकून घेईल अशा प्रकारचाही काही प्रमाणात भाव येतो का? तर शत्रू हल्ला करणार आहे, त्या शत्रूच्या आमच्याकडे सर्व देवता ज्या शस्त्रसज्ज आहेत त्या हेच सांगतात की बाबा जर तुला राष्ट्राचं रक्षण करायचं असेल तर तुझ्याजवळ शस्त्र पाहिजेत. शस्त्रसज्ज जे राहिले तेच राष्ट्र शिल्लक राहिले, ज्यांनी शस्त्र सोडले ते राष्ट्र अधोगतीला गेले असं लक्षात येईल. म्हणून आपल्या सीमा उल्लंघन करून सीमोल्लंघनच्या ऐवजी शिलंघन असा शब्दप्रयोग सुद्धा केला जातो. ज्या वेळेला शिवाजी महाराजांचं राज्य स्थापन झालं त्यानंतर अशा प्रकारचं शिलंघन करायचंच का करायचं? कारण दिल्लीपतींनी आमच्या देशाच्या सगळ्याच सीमा त्यांच्याकडे ओढून घेतल्या. तर आमचा देश तर पार हिमालयापासून क कन्याकुमारीपर्यंत आहे आणि शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं राज्य साडेतीन जिल्ह्यांचंच होतं. याचा अर्थ आम्हाला आमच्या सीमा कुठपर्यंत न्यायच्यात? हिमालयापर्यंत न्यायच्यात, खाली दक्षिणेपर्यंत न्यायच्यात. त्यामुळं दर विजयादशमीच्या दिवशीपासून आम्ही सीमोल्लंघनाला सुरुवात करायची, म्हणजे आमची सीमा वाढवून हे जे सगळ्या परकीय सत्ता होत्या त्यांच्यामध्ये घुसून आपली सीमा वाढवून घेण्याचा प्रयत्न करायचा, असाही त्याच्या पाठीमागे भाव होता.
सर, आता हे सगळं आपण ऐकलं, याचं ऐतिहासिक महत्व समजून घेतलं, या सगळ्या गोष्टींचं पौराणिक महत्व सगळं समजून घेतलं, देवींबद्दल सांगितलं, तुम्ही शस्त्रपूजनाचं महत्व सुद्धा सांगितलं. त्यामुळे मुलाखती शेवटाकडे येत असताना मला तुम्हाला एक प्रश्न विचारावासा वाटतो की नवरात्रीचा हा सगळा दिवस आहे, सगळे उत्सव चालू आहे, तर navratra खरंच आपल्या आयुष्याच्या संपूर्ण समृद्धतेसाठी, आपल्या निसर्गाच्या समृद्धतेसाठी, सगळ्या गोष्टींसाठी किती महत्वाचं आहे, ह्याचं नेमकं महत्व काय आहे?
कुठल्याही व्यक्तीचा वाढदिवस झाला किंवा त्या वाढदिवसाच्या वेळा आम्ही जीवेत शरदम शतम अशा प्रकारचा गुरु आशीर्वाद देतात. काय बरं या आशीर्वादाचा अर्थ आहे? तर या आशीर्वादाचा अर्थ असा आहे की आमच्याकडे सहा ऋतू आहेत, परंतु बाकीच्या कुठल्याही ऋतूचं नाव न घेता जीवेत शरदम शतम जे म्हटलं तर शरद ऋतू हे आमच्या जीवनामध्ये शंभर यावे. त्याचा अर्थ शरद ऋतू हे समृद्धीचं प्रतीक आहे, म्हणजे आमचं संपूर्ण जीवन समृद्धीने जावं. समृद्धी याचा अर्थ एकच नाही बरं का, आर्थिक, तर शरीर सुद्धा सुदृढ राहतं. कारण या नऊ दिवसाच्या काळात आम्ही व्यायाम करायला सुरुवात केलेला असतो, त्यामुळं शरीर सुदृढ होतं. या शरीराची समृद्धी, बुद्धीची समृद्धी, आर्थिकची सगळी समृद्धी, अशा प्रकारची समृद्धी प्राप्त होऊन आमचं जीवन सुखकारक व्हावं अशा प्रकारचा भाव जीवेत शरदम या वाक्यामध्ये जर असेल, या आशीर्वादामध्ये जर असेल, तर त्याचा अर्थ असा आहे की आम्ही एका अर्थाने रसिकतेने जीवन जगत होतो. आणि आमचं एक काळ जहा डाल डाल कर सोने की चिडिया करती ती बसेरा असं या देशाचं वर्णन केलं होतं, ते या पद्धतीच्या आमच्या समृद्ध परंपरा होत्या त्यामुळे होतं. त्या समृद्ध परंपरा त्या अर्थाने घेऊन आम्ही जर आजही त्या पद्धतीने आमच्या जीवनाची रचना केली तर आम्हाला पुन्हा एकदा परमवैभवमने अशा प्रकारची परिस्थिती प्राप्त होऊ शकते.
सर, तुम्ही हे सगळं विवेचन केलं, त्याच्यामध्ये अतिशय अतिशय छान वाटलं आणि इतकं महत्वाचं तुम्ही आता सगळं माहिती सांगितलीत. तर याच्यामध्ये तुम्हाला आम्ही तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि या सगळ्या गोष्टींबद्दल आम्हाला सांगितलं, ऐतिहासिक, पौराणिक तसेच सगळ्यात उदाहरण तुम्ही स्पष्ट केलं, त्या कथा आम्हाला सांगितल्यात, ह्याच्याबद्दल Hindusthan पोस्टतर्फे आपले मनपूर्वक आभार.
माझं सर्व जे काही विचार मी मांडले ते ऐकून घेतले त्याबद्दल Hindusthan पोस्टचेही मी आभार मानतो.
तर हे होते ब्रह्मनाथकर सर. त्यांनी आपल्याला नवरात्रीचं सगळं महत्त्व समजावून सांगितलं, त्या देवतांचं महत्त्व समजावून सांगितलं, ह्याच्यामधले ऐतिहासिक पौराणिक संदर्भ सुद्धा त्यांनी अतिशय छान पद्धतीने समजावून सांगितले. तर ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan पोस्टच्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.